नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण झटपट होणारी साबुदाण्याची रबडी करणार आहोत. ती करण्यासाठी अगदी कमी साहित्याचाच आपण इथे वापर करणार आहोत. आता साबुदाण्याची रबडी करण्यासाठी आपल्याला एक कप साबुदाणे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन तासासाठी आपल्याला ते पाण्यामध्ये सोक करत ठेवायचे आहेत. जेवढे साबुदाणे आहेत तेवढंच पाणी घालून ते आपल्याला सोक करायला ठेवायचे आहेत. आता रबडी करण्यासाठी एका पातेल्यात मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध थोडं तापलं की आपल्याला साबुदाणे त्यात घालून घ्यायचे आहेत आणि थोडंसं एक ते दोन चम्मच तूप घालून ते आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला अर्धा कप साखर ॲड करायची आहे आणि त्याचप्रमाणे थोडं कलरसाठी आपण इथे केशर ॲड करणार आहोत. एक ते दोन चम्मच तूप मी ह्यात अजून ॲड केलं आहे. तूप ॲड केल्यामुळे त्याला मस्त असा फ्लेवर येतो. आता हे साबुदाणे अगदी सॉफ्ट होईपर्यंत आणि कम्प्लिटली शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत आणि ह्या रबडीची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट होईपर्यंत आपण ते शिजवून घेणार आहोत. आता थोडंसं फ्लेवर येण्यासाठी ह्यात मी कंडेन्स मिल्क ॲड करणार आहे. तर जवळपास तीन टेबलस्पून कंडेन्स मिल्क मी ह्यात ॲड केलं आहे, जेणेकरून ह्या ज्या रबडीला मस्त असा घट्टपणा येईल आणि ती खायलाही टेस्टी लागेल. आपले हे साबुदाणे अगदी कम्प्लिटली शिजेपर्यंत ही रबडी आपण शिजवून घेणार आहोत. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम टू लोच करून ठेवायची आहे. झटपट होणारी ही रेसिपी अगदी करायला तेवढीच इझी आहे. मस्त अशी घट्ट कन्सिस्टन्सी झाली की थंड करून आपण ती सर्व करू शकतो. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ती तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.